सर्वांना नमस्कार. मराठी साहित्य व कला सेवा आणि शिव उद्योग संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राज्यव्यापी काव्य लेखन आणि काव्य सादरीकरण स्पर्धेसाठी मी अशोक बिरबल कांबळे आपली रचना सादर करत आहे. विषय रोजगार. रचनेचे शीर्षक आहे स्वयंरोजगार. पदवीधर झालो आता भटकतो दारोदार, बायोडाटा विचारेना अनुभव कथन कर. घरचे बाहेरचे म्हणे कामधंदा काही शोध, रिकामटेकडा कवरी बोझ माय बापावर हो, रिकामटेकडा कवरी बोझ माय बापावर. रोजगार मिळेना जीव होतो कासावीस, रोजगार वार्ता अर्ज करून झालो हैराण. किती दिल्या परीक्षा पास MPSC, ओळखीचे नव्हते फेल झालो लग्याविन हो, ओळखीचे नव्हते फेल झालो लग्याविन. अचानक आली शिव उद्योग संघटना, शिव उद्योग संघटना मदतीला धावून दिलं उद्योगाचं प्रशिक्षण. भांडवल उभारणी थाटला लघु उद्योग, बाजारपेठेत माल बुकिंग ऑनलाईन, बाजारपेठेत माल बुकिंग ऑनलाईन. आता नाही कोणाचे टोमणे नाही घेणं देणं, चार माणसांना रोजगार होई उदरभरण. नाही झिजवावे लागत उंबरठे ना मिंधेपणा, स्वयंरोजगार हमी विकासाची असे खाण हो, स्वयंरोजगार हमी विकासाची असे खाण. धन्यवाद.